केलं नव्हतं, कारण मुद्दा म्हणून सांगतो, कारण त्यावेळी त्यांचे प्रमुख जे कार्यकर्ते होते हे आपल्या विशाल परब त्यांच्या संपर्कात होते आणि त्यांचं काम केलं. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, हे मुद्दा आवर्जून सांगतो. कारण काय, आणि त्यांनी फक्त निवडणुकीला विरोधी काम करायचं आणि त्यांचे नेते फक्त ते काय पदाधिकारी, आमदार दीपक भाई असेल की नंतर कामांसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी एकत्र येतात आणि आपले कार्यकर्ते इथं निवडणूक असली की विरोधात काम करतात. ही वस्तुस्थिती दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. याचं तुम्ही नेत्यांनी माझ्या लक्षात घ्यावं. आणि ह्या पुढे होणाऱ्या निवडणुका आहेत, आम्ही साहेब आमची दोडामार्ग तालुक्यामध्ये ताकद आहे, आम्ही त्या पद्धतीत भांडणी केले, आम्ही स्वबळावर निवडणुका लढू शकतो. पण असे जे गद्दारी करणार आहेत त्यांना तुम्ही युती करायला आम्हाला सांगू नका. एक आम्ही पापच म्हणेन की विधानसभेला केले आहे ते ह्या येणाऱ्या जिल्हा परिषद, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ही कार्यकर्त्यांची आहे. जर आमचे काम करणारे तळागाळातील कार्यकर्ते जर आज आम्ही त्यांना जर सक्षम केलो तर भारतीय जनता पार्टी वाढायला आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा कायम या तालुक्यात साहेब फडकवतील एवढे कार्यकर्ते सक्षम आहेत, त्यांना वाव देण्याची गरज आहे. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद.